जय जय रघुवीर समर्थ. माझ्या संस्थेचे नाव अंबज्ञ भगवद्गीता वृंद. मी रजनी सुभाष आमले, राहणार सोलापूर, वय वर्ष त्रेसष्ट. समर्थांच्या बऱ्याच श्लोकावर अनुराधा Anuradha Rajadhyaksha यांनी आपल्या उगवत्या वाणीतून उगवत्या वाणीतून खूपच सुंदर विवेचन केले आहे. साधकाच्या मनाला मनाला गवसणी घालून जागतिक स्पर्धात्मक उपक्रम आपल्या मनातील विचार जाणून घेण्यासाठी हा सुंदर उपक्रम हाती घेतला आहे. मीही त्यात खारीचा वाटा म्हणून सहा क्रमांकाचा शोध सहा क्रमांकाचा श्लोक आपल्या पुढे थोडक्यात निरूपण करून ठेवत आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मन हे चंचल आहे आणि हे इंद्रिय पण आहे, ते दाखवता येत नाही. इंद्रिय असून ही दाखवता येत नाही. म्हणून नको रे मना क्रोध हा खेदकारी. क्रोध हा खेदकारी आहे, पण तो दोन प्रकारचा असू शकतो, एक हितकारी क्रोध आणि एक अनहितकारी क्रोध. आपल्या मुलाला सुंदर वळण लावण्यासाठी जी माता क्रोध करते ती हितकारी क्रोध मानला जातो. आणि भग भागवतामध्ये एक सुंदर कथा येते, ती म्हणजे अंबरीश राजांची उत्तुंग भक्ती किंवा साधना पाहून जो क्रोध दुर्वासांना झाला आणि त्यांची भक्ती नष्ट, साधना नष्ट करण्यासाठी त्यांनी एक कृत्या म्हणजे असुरी शक्ती आपल्या तपाच्या सामर्थ्याने सोडली होती, ते अनहितकारी होती. म्हणून आपण क्रोध कुठे करावा आणि कुठे न करावा हे आपल्याला समजले पाहिजे. कामाचे उदाहरण पाहिले म्हटले तर विश्वामित्रांची हजारो वर्षांची तपश्चर्याचे सामर्थ्य एका मेनका नामक एक मेनका नामक अप्सरेच्या संगतीमुळे नष्टभ्रष्ट झाली. म्हणूनच गीता सांगते की ध्यायतो विषान पुंसंगस्ते शुपजायते संगात संजायते कामात कामात क्रोधोभिजायते क्रोधात भवती समोहात समोहात स्मृतिविभ्रम स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणून कामामुळे आणि क्रोधामुळे आपली बुद्धिभ्रष्ट होऊन खालच्या स्तरावर येऊन पोचते. म्हणून आपण सतत सतर्क राहिले पाहिजे. तर लोभाचे उदाहरण पाहिले म्हटले तर स्त्रिया आपल्यासाठी स्वतःसाठीच किती साड्या खरेदी करतात हे आपल्याला समजत नाही. म्हणून आपण आपल्याला लोकाला एकही साडी घेण्याची आपली आपली पातळी नसते किंवा आपल्याला विचार मनात सुद्धा येत नाही. म्हणून आपण आपली इतक्या साडी खरेदी करण्याचा लोभ जरा थोडा कमी केला पाहिजे. आणि आपल्या आपल्याला तर सुन आपल्या मुलाला कमी मार्क पडले आणि शेजारच्या मुलाला जास्त मार्क पडले तर आपल्याला आपल्याला मत्सर आणि द्वेष आणि दंभ वाटू लागतो आणि त्याच्या स्वागतासाठी आपण बक्षीस देण्यासाठी आपण त्यांच्या घरी जाऊन आनंद व्यक्त करण्याचे वरवरचे वरवरचे आनंद व्यक्त करण्याचा वरवरचा आनंद व्यक्त करणे म्हणजे काय, तो खरा आनंद नसतो, मनातंतर जळपटात असतो. हे विकार काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे मनाचे विकार घालवण्यासाठी समर्थ तर सतत प्रत्येक चारही ओळीत नको रे मना, नको रे मना, नको रे मना असे समर्थ आपल्याला समजून सांगत आहेत. तरीही आपला काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे आपल्याला मनाला त्रस्त करतात. म्हणून आपण अनन्य भावाने भगवंताला शरण जाऊन आपली भक्तीची पातळी उंचावर नेऊन आपल्या भक्तीचा मळा फुलवला पाहिजे. म्हणून अनन्य भावाने शरण जाऊन परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करून भगवंत म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात की पिकलिया सेंद कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे सर्व आनंदाची सृष्टी झाली. सर्व आनंदाची सृष्टी जर निर्माण करायची असेल तर आपल्याला काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे आपल्याला जिंकता आले पाहिजेत. म्हणून आपण सतत सतर्क राहून मनाच्या श्लोकाप्रमाणेच आपल्याला भग समर्थही सांगतात त्याप्रमाणे आपण कामक्रोधावर विजय मिळवून आपली भक्ती भक्तीचा मळा फुलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.